नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तर शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर सकाळची वेळ आहे, तर सकाळ सकाळी आपलं चाललंय बघा रोजचं रुटीन. तर जनावरांना भरडं चारून घेतलं आणि दूध काढायला लागलं. तर चला आज जरा कुंड्या घासून घेते आपल्या पाण्याच्या. जरा शेवळल्या त्या, अशा हिरव्यागार झाल्या त्या, मग घासून घेऊन त्याला जरा चुना मारायचा आहे व सुकत घालून त्यासाठी घासायला लागल्या. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, पाणी भरायचं चाललंय. आपल्या विहिरीची लाईट, विहिरीवरनं आपण पाणी आणलेलं आहे शेडपर्यंत. तर विहीर आपल्या शेडपासून खूप लांब आहे, तर चालू करायला जायला लागतं, बंद करायला जायला लागतं. त्यामुळं आता ह्या वर्षी आपण बोर मारणार आहोत की आपल्या शेडात पाणी जवळच्या जवळ असावं म्हणून. आपलं आहे पाणी विहिरीचं, खरं चालू करायला बंद करायला जावं लागतं, भरपूर लांब आहे त्यासाठी. तर चला जनावरांचं बघा कसं निवांत चाललंय खायचं. आणि आमची राधा बघा, राधाला फक्त नुसतं दुधाची बाटली दाखवली की नुसती पळतच सुटत्या. कारभाऱ्यांचं चाललंय झालं का झालं का करून. तर जनावरं धुवून घेते. जनावरं रोजच्या रोज धुतली तरीसुद्धा घाण होत्यात मित्रांनो. तुम्ही म्हणशीला व्हिडिओमध्ये ताईंची जनावरं शेणानं भरपूर भरलेली असतात, तरीसुद्धा सांगायचं म्हणून सांगते की बाबांनो, आज धुतली, एखाद दिवस जरी धुतली नाही तर पूर्ण खराब होतात जनावरं. मग रोजच्या रोज असं पाणी मारून घ्यावं लागतंय. आणि ज्या टायमाला संध्याकाळची लाईट असत्या त्यावेळेस सकाळी सात वाजता तर सातच्या आधीच येऊन जनावरं धुवून परत जनावरांचं हे करावं लागतं, पाणी वगैरे भरावं लागतं. तर ह्या बघा चौघीजणी एकाच कुंडीत खातात, त्यांना एकच कुंडी ठेवल्या. तर मित्रांनो आज आहे आपल्या परडीत परड्या करायच्या आहेत. तर परडीचं बघा चाललंय आपलं नियोजन. हाय मित्रांनो, आमची श्रुतिका राणी बघा पोळ्या करायला लागल्या, मी लागल्या गोळ भरून द्यायला. तर आज आपण करायचे परडी, विहिरीवरची परडी. कोण नदीवरची करतं, कोण विहिरीवरची करतं. तर आपण आपल्या दोन विहिरी आहेत, तर दोन विहिरीवरची परडी करायची. तर परडीत सामान बघा काढून ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो हे बघा, आपण फळं दिवं वगैरे असं घ्यायचं असतंय. तर दोन परडीचं आहे त्यामुळे दुईकडे केलेलं आहे. आणि ही परडीचं सामान सातखणी परडी आहे आमची, सातखणी परडी आहे. तर सातखणी परडीचं घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात आपलं आमटी आणि भात दिलाय, दही भात घेतलेला आहे. तर ह्या पिठाच्या नुसत्या पोळ्या केलेल्या आहेत आणि पिठावरच्या पुरण घालून, आणि पुरणची तेलावरची पण पोळी घ्यायला लागते. आणि आपला हळदी कुंकू, तांदूळ, अगरबत्ती, तेल, माचीस. मग ही रोट तुम्ही म्हणणार कशासाठी, तर तीन धान्याचा रोट करायचा असतोय, म्हणजे तीन प्रकारचं पीठ घ्यायचं असतंय, तर त्याचं रोट करायचं. तर दोन घेतले ती आणि ह्याच्यावरती दोन अंडी. तर आपण हे कशासाठी घ्यायचं, हे शेतकरी असेल त्यांना माहिती असणारच. हे आपल्याला घ्यायचं आहे. तर हे कशासाठी घ्यायचं, ह्याच्यावर अंड घ्यायचं. शेतकरी जो माझा मित्र असेल, मैत्रिणी असेल त्यांना माहिती असेल की आपण तीन धान्याचा रोट का घेतो. तर तीन धान्याचा रोट आणि अंड आपण जे सातेसरांना राखण्या म्हणून असतोय मसोबा, तर त्यांना आपण अंड आणि रोट ठेवायचा असतोय. तर तो बाजूला घ्यायचा, तो आपण ह्याच्यात मिक्स करायचा नाही. तर अशी बघा आपण सातखणी परडी दोन केले त्या. तर चला पुरणपोळी आमची श्रुतिका पहिल्यांदाच करायला लागल्या तेलावरची. ती मुंबईला राहिलेली आहे, तिला जास्त जमत नव्हती तेलावरची पोळी, तर आज मस्त अशा पोळ्या केल्या त्या. तर बघू शकता या बघा.
ते कसं झालं शिल्पा एक अंगठा उठला.
घेऊ चल. तर छोट्या छोट्या पोळ्या करते. तर तुम्ही म्हणशीला एवढ्या छोट्या पोळ्या असतात, तर नाही, मोठ्या असतात पोळ्या आमच्याकडं. खरं तिला शिकवायचं चाललंय, त्यामुळं छोट्या छोट्या पोळ्या चालल्या त्या.
गॅस फास्ट केले, लक्ष दे. करते लक्ष.
बंद करायला. तर हाय मित्रांनो मैत्रिणींनो, तर परडी करून दिलेली मी. तर यशराज बघायला लागलाय आपला सातेसरांना पाणी घालायला. तर इथं सातेसरा म्हणजे दगड ठेवलेला आहे फिर काढायच्या टायमाला. मग ते म्हणतात की सातेसराचा म्हणूनच ठेवायला लागतो देवाचा. मग ते तिथं हळदी कुंकू लावून सगळं तिथं पूजन करायचं, नारळ द्यायचा, अगरबत्ती ही लावून तिथं पूजन केल्यानंतर मग आपण अशी परडी बघा, परडी कशी मांडायची असत्या आणि कशी बांधायची असत्या. तर कारभाऱ्याने परडी बांधून आणल्या आणि यश, विशाल आणि कारभारी तिघंजण लागले बघा परडीवरती. जे आपण काय काय सामान करून दिले घरातून ते त्याच्यावर मांडायचं चाललंय. परडी म्हणजे जी परडी आणल्या बांधून त्याच्यावरती.
तर मित्रांनो, ही बांधून झालेले आहे. तर आपला दिवासुद्धा लावला आणि आता चाललंय बघा दिवा लावून नंतर ही पूजन करून हळदी कुंकू लावून आपण ही परडी परत सोडायची आहे पाण्यामध्ये. तर आमची विहीर ही आमची स्वतःची विहीर आहे आणि दुसरी एक आहे ती आमच्या चौघा सासऱ्यांची आहे. मग तिथंसुद्धा परडी आपल्याला द्यायला लागते. तर तिथं परडी देऊन आलेत आणि इकडं द्यायची चालू आहे. मग तिकडं जरा अडचणीत असल्यामुळं मी म्हणजे व्हिडिओ केला नाही. तर इथं आपल्या इथं जागा भरपूर आहे, मग त्याच्यामुळं चला व्हिडिओ इथं कराय चालू केला आहे. तर यशराज बघा कसं पूजन करतोय, कारण की कारभाऱ्यांनी केलं नाही, यशराजला माहिती असावं की बाबांना पूजन कसं केलं जातं. आपल्या आईवडिलांनी जी आपल्या आजी आजोबांनी जी परंपरा चालू ठेवल्या ही पुढंसुद्धा चालली पाहिजे का, म्हणून यशराजला शिकवायचं चाललंय की परडी पूजन कसं केलं जातं, परडीला काय काय करावं लागतं हे त्याला सांगायचं चाललंय कारभाऱ्यांचं. कारभारी बसलेत एका जाग्यावर आणि यशराजला लागलंय करायला. तर चला नारळ लागलाय बघा द्यायला सात्यासरांना. तर नारळ देऊन नंतर मग थोडंफार राहिलंय काय काय त्याच्यावर ठेवायचं ते ठेवून नंतर आपण ही परडी पाण्यात सोडणार आहोत. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला सकाळी उठल्यापासून ते आत्तापर्यंतचं रुटीन माझं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
त्याच्यावर टाक विषय, भातावर टाक की रे. त्या भातावर सोड की, मी जाते सगळीकडे.
कुठल्या भात?
त्या भातावर सोड की रे, होती ओत सगळीच. हं, ओत सगळे. हा बस.
दोन दोन निघते. बस बस, लय लय बोजाला आधी.
हं, ते टाकात डब्या सगळं टाकशील.
टॉर्च दाखव बाळा, टॉर्च दाखव.
टॉर्च दो ठेवले मग.